गडहिंग्लजमध्ये होणार लिंगायत समाजाचा सर्व पोटजातीसह वधूवर आणि पालक मेळावा. नववर्षात शनिवारी 6 जानेवारी रोजी करण्यात आले आयोजन. गडहिंग्लजमधील बेलबाग इथल्या जडीयसिद्धेश्वर आश्रमात होणार कार्यक्रम. लग्नाच्या गाठी स्वर्गात बांधल्या जातात असं म्हटलं जातं. मात्र सध्या लग्नासाठी नवरा मुलगा किंवा मुलगी सहजासहजी मिळणं अवघड झालंय. आजकाल लग्न करताना मुला मुलींच्या अपेक्षा मोठ्या प्रमाणात वाढलेत. त्यामुळे योग्य स्थळ मिळावं यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. मात्र अनेकांना यासाठी खूप शोधाशोध करावी लागते. अशा पालकांच्या सोयीसाठीचं गडहिंग्लजमध्ये लिंगायत समाजाचा सर्व पोटजातीसह वधूवर मेळावा आयोजित करण्यात आलाय. नववर्षात शनिवारी 6 जानेवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत हा मेळावा चालणार आहे. वडरगे रोडवरील जडीयसिद्धेश्वर आश्रमात तथा बेलबागेत याचं आयोजन करण्यात आलंय. संयोजन समितीमधील सदस्यांचे संपर्क क्रमांक स्क्रीनवर दिले आहेत. त्यापैकी कोणत्याही नंबरवर संपर्क साधून यात सहभागी होऊ शकता. शिवाय गडहिंग्लज, आजरा, चंदगडमधील लिंगायत समाजाचा WhatsApp GRUP 7083763305 या नंबरवर सक्रिय आहे. विवाह इच्छुक तरुण तरुणी आणि त्यांच्या पालकांनी या मेळाव्याचा अवश्य लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांकडून करण्यात आलंय.